जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला काल नाही का नारायणगावला नारायणगडाचे तिथं आपली जी भिल्ल वस्ती तिथले आपले लोकांच्या आदिवासी लोकांच्या फॉरेस्टना झोपड्या उद्ध्वस्त केल्या. तर आम्हाला टाईम झाला जायला त्यांच्याकडे. आपलं बिरसा ब्रिगेडचे कार्यकर्ते गेले आधी, मग आम्ही आता निघालोय. डॉक्टर घोडेसर, संजू भाऊ आणि अजून तळेरांचे एक कार्यकर्ता आणि मा. तर इथून बेकरीमधनं थोडंसं आम्ही भेळ आणि फरसाण घेतलंय. मग कारण त्यांना तिथं बनवाय नाही काही स्वयंपाक वगैरे, त्यांना काही बनवाय काही नाही, म्हणून म्हणलं थोडा फरसाण आणि भेळ घेऊन जा. आता तिथं गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवीन व्हिडिओ, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही इथं पोहोचलोय, गाडी लावली आणि चाललोय आता इकडं. इकडं आपली लोक राहत ह्याला तिकडं इकडं हे इकडं काही चुली पेटवल्या, इकडे सामान काही ठेवलंय, अंधारात नाही दिसत एवढा.
घर होती का सगळी?
वेगवेगळे प्रत्येकाचे सगळे चर खाजून टाकले.
हां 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 मग लाईटची व्यवस्था इथे नव्हती का पहिली?
लाईट होती.
हां.
इथे इथून डीपीवरून होती, पण ती डीपी बंद करून टाकली त्यांनी.
त्या कधी?
आता टाइम नाही लागत, चालू झालं पण रात्रभर झोप येईल.
हां ना.
आणि ते राहिले कुठे ऊसात?
इकडं डोंगराच्या पलीकडून.
ऊस आहे का?
नाही, ऊस नाही, जंगल आहे थोडं, दाट आहे तिकडं. तिथं राहतो. तिकडं म्हणजे शाळा चारायला गेलो होती एक बाई आमची.
एकदा असं हाकलून लावलं परत येत नसेल ना लगेच?
येतोय तो थोडं आता आता नाही येणार 2-1 तास, 2-3 तास. पण
त्याला सवय झाली आता माणसाची, माणसाची सवय.
मित्रांनो, इथं बिबट्या आलेला, तो बिबट्या हुसकलाय, तर त्या तिकडे गेल्या आपली माणसं ह्या तिकडं वरती फार डोंगरावर गेल्या. पोरांना खायला आणलंय. दादा द्या बरं एक ते फरसन आणि एक ते लायाचं द्या पॉकेट.
घ्या.
चला आता तिकडं वरती जाऊ.
आता एक जायचं इकडे खाली.
तुम्ही आता नाही नाही तुम्ही नाही.
येतो येतो चल.
चला मित्रांनो, इथे एक दिला, आता तिकडं वरती एक एक देव आणि तिकडं खाली जाऊन एक.
कवी कवीच्या घरी दे ना. हे दे बा त्या कवीच्या पोराला खायला यांच्या संग जा ना.
हो, तुम्ही चला हो. कारण आम्हाला काही रस्ता माहीत नाही. धर.
ठीक आहे.
दिदे घे का, घे फरसाने आणि लाय घे. मग
नाही, लाईट ना, लाईट असं तर काय नाही.
आणि ते तिकडं खाली एक द्यायचं, ते तिकडं दिसत्या का शेकोट्या, तिकडं जायचं. मित्रांनो अंधार आहे इथं, तुम्हाला दिसणार नाही, पण हे बघा इथं काय झोपल्या, इथं पुढा हे शेकोटी का काय आहे, ते पलीकडं तिकडं केलंय जाळ, ते तिकडं काय, आणि इथं काही 2-4 जण झोपल्या, तर इथं आपण दिले त्या भेळीचा पुडा फरसा. तर लय अवघड आहे. मगाशीच बिबट्या आलेला आणि असा उघड्यावर झोपायला लागत आहे. हे फॉरेस्टनं ज्या केला हे काही बरोबर केलेलं नाही.
म्हणजे त्यांना तिकडे
इथं झोपलं.
तोंडावर करा.
झोपलं झोपलं. मगाशी बिबट्या आलेला इथं,
हा.
इथं बिबट्या आलेला.
हे बघा.
हा जेवा जेवा जेवा, झोपू द्या झोपू द्या झोपू. मित्रांनो बघा कसा उघड्यावरचा झोपायला लागत. इथं एक लहान बाळ आहे, त्याला ताप आलाय सांगता. आणि हे बघा आपली ज्या घरावरती झोपड्या होत्या त्या कशा फॉरेस्टनं कशा उद्ध्वस्त करून टाकल्या बघा. आणि मगाशी इथंच बिबट्या आलेला आहे इथं. हा, तर उचकलाय झालाय.
पाण्यात दाखव का?
नाही नाही, झोपू द्या, झोपू द्या, झोपू द्या, झोप.
पाण्यात ताप आलेला आहे त्याला.
याला ताप आलाय का?
हा.
झोप झोप झोप. हा, इथे एक आहे का? कुठं इथंच झोपलेत का?
बापरे. सोने चांदी.
बघा ना.
याचा फोटो काढ.
हा,
रस्ता पण कुठे लागला.
बघा ह्या घरा कशी केल्या, कशा मोडून टाकल्या घरा. हा. हम्म.
माणसं किती झोपले.
बघा इकडे ह्या शेळ्या, इथे हे बाबा झोपला, पलीकडे चर.
वाघ उभा आहे.
हम्म.
निवांत झोप. किंवा दिनेश दादाच्या तोंडावर का
हा, नाही नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या हो, राहू द्या मावशी. मच्छर चावून.
इकडे बघ. हे बघा पोरं, 10वी 11वीला पोर आहे.
हम्म. हा.
सगळी शाळेतली पोर आहे.
तिकडे नाही.